गाईज बघा, हे वाटून झालेलं आहे. हे बघा, कांदा भाजलेलं तेल जे होतं ना, कांदा भाजून वाटून घेतला आणि आलं पण वाटून घेतलं आहे. आता लसूण सोलायचा आणि वाटायचा राहिलेला आहे. मग मी काय करते, मला जसं होईल तसं थोडं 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 करते. मला एकदम लोड होते काम, बाकीची कामं असतात ना, त्यामुळे लोड होते. म्हणून मला जसं टाईम येईल तसं आता हे आलं आणि कांदा वाटून ठेवला. आता लसूण संध्याकाळी चहा चहा पेला 4 वाजता, चहा पिऊन झाला की मग लसूण सोलायचा आणि मग वाटून सगळी एकत्र पेस्ट करून ठेवायची आणि मग चटणी मिसळायची. तर चटणी मी डंकावर का मिसळून आणत नाही ते तुम्हाला सांगते. मला कसं आहे, एकदम डंकावर न मिसळून आणली ना 5 किलो 6 किलो, तर ती वर्षभर तीच खाऊ वाटत नाही चटणी. त्यामुळं आपलं 2-3 किलोची मिसळायची, 2-3 किलोची 2-3 महिन्यानं मिसळायची. म्हणजे आपलं चटणी दळून आणल्यानंतर नाही, चटणी करून आलं की थोडी निम्मी मिसळायची, निम्मी संपल्यानंतर मग आणि निम्मी मिसळायची. म्हणजे कसं होतं आहे, थोडं थोडं मिसळून ठेवली ना तर चव पण लागते आणि चटणी जुनी झाल्यासारखं वाटत नाही आणि चटणी वेस्ट होत नाही. एवढे महाग करायचे, एवढं पैसे खर्चायचे चटणीसाठी आणि मग चटणी आपल्या अर्ध चांगली नाही झाली, मग कसं होतं आहे, नाश करू वाटत नाही. मग त्या चटणीचा उपयोग मग मी कशी करते, तर जुनी चटणी भरपूर राहिलेली आहे, तर त्याचा उपयोग मी आता नवी चटणी 1 किलो आणि जुनी चटणी 2 किलो अशी 3 किलो चटणी आहे. तर त्याला हे 1 किलो कांदा चिरला, भाजून वाटून घेतला आणि हे हे बघा इथं अर्धा किलो आलं आहे आणि लसूण. तर हे सगळं वाटून 3 किलोच्या चटणीला वाटण मिक्स करून हातानंच मिक्स करून चटणी मिसळून भरून ठेवणार आहे. म्हणजे कसं होते, थोडी थोडी चव पण लागते आणि जुनी चटणी संपायला बी मदत होते आणि व्यवस्थित चटणी वापरली ना तर आपल्याला चटणी जास्त दिवस जाती पण. की चटणी करताना 5-5, 10-10 हजार रुपये खर्च येते, ते तुम्हाला माहीतच आहे. आमच्यात पण 8-10 माणसं आहेत, त्यामुळं कसं होतं आहे, चटणी भरपूर लागते. मी 6 किलो वर्षाची चटणी करून आणते. 6 किलो आणले की मग बाकीचा मसालाही घातले की 7-8 किलो होऊन जाते. तर मग निम्मी निम्मी असं मिक्स करून वापरत असते मी आणि थोडी ना पूड करून ठेवते वेगळी आणि थोडी आपल्याला वर्षावर लागणारी 2-3 किलोची अशी मिक्स करून वापरात घेते. तर चला आता आता 4 वाजता उठल्यानंतर चहा प्यायचा आणि मग लसूण सोलायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग मिक्सरला वाटायचं आणि वाटून घेतलेली रात्री झोपताना वाटलं तर चटणी मिक्स करून एकजीव करून हातानं भरून ठेवायची भरणीत. तर चला आता आता सगळी झोपायचा वेळ आहे आणि मी मोकळा वेळ मिळाला मला. सगळी झोपल्यात आता आमच्या इथं.
पण मला वेळ मोकळा मिळतो म्हणजे दुपारी शांत असतं त्यावेळी. सकाळचं संध्याकाळी स्वयंपाकाचं घाई असत्या, त्यावेळेत मला काही करू वाटत नाही, मला शांतता लागते कामाला. मग शांत वातावरणात केलं ना तर व्यवस्थित होत असतं. म्हणून आता वाटून ठेवलं आहे, आता नंतर संध्याकाळी मिक्स करायची. चला तर गाईज, हे बघा, कांदा लसूण आणि आलं हे पेस्ट करून ठेवली होती मी. कांदा भाजून आणि बारीक करून ठेवला होता आणि लसूण का आणि अद्रकची पण पेस्ट करून ठेवली होती. पण मला का आज सकाळी पापड केलं ना जरा चिप्स, त्यामुळे राहिलं होतं. तर आत्ता म्हणलं चला आता चटणी मिसळूया. तर तुम्हाला दाखवते मी घरातल्या ही जुनी चटणी आहे, त्यात थोडीशी नवी चटणी मिसळल्या 1 किलो, आणि जुनी चटणी 2 किलो होती. तर 1 किलो कांदा, अर्धा किलो आलं आणि अर्धा किलो लसूण असं घालून आता हे मिश्रण करायचं चालू आहे. तर मी हातानंच मिक्स करून ठेवते मी घरातल्यासाठी. आणि बाकीचे जे आहे ना नवीन चटणी ते पण एक भरणी भरून ठेवलेले आहे. पण जुनी चटणी लवकर संपायला पाहिजे ना, जुनी चटणी आपण अशीच नाही टाकू शकत आणि जुनी झाली की लई चव पण लागत नाही. त्यामुळे हे असा मी उपयोग करते. जुनी चटणीला नवीन जर बनवायचं असलं ना तर त्यात असं मिक्स करायचं आणि हातानं घरातच मिक्स करायचं, कांदा लसूण अद्रक. आणि आता मिक्स करून भरणी भरून ठेवायचं, तर मग एकदम छान आणि नवीन चटणी जशी करून आणतो आपण ताजी ताजी आणि चविष्ट लागते, तशीच ही जुनी चटणी पण लागणार. तर मी जुन्या चटणीचा उपयोग असा करून त्याला नवीन बनवायचं आणि वापरात घ्यायचं. चला हे बघा, आता हे मिक्स करून या भरण्यात भरून ठेवायचं, मग आपल्याला चवदार चटणी मिळते. असं वाटणार नाही की ही जुनी चटणी आहे, 1 वर्ष आधीची चटणी आहे, असं काही वाटणार नाही. कारण की गरम मसाला हे सगळा मिक्सच असतो या, फक्त कांदा लसूण आलं आणि हां कांदा लसूण आलं याची पेस्ट करून आपल्याला नवीन करायची चटणी. आणि माझं कसं असतंय, मी सगळी चटणी जर 5 किलो 6 किलो दळून आणली ना, म्हणजे मग फक्त मसाल्यात मी कुटून आणते गरम मसाल्यामध्ये, आणि घरातच अशीच लसूण कांदा अद्रक मिक्स करून भरणी भरून ठेवते. म्हणजे ताजी ताजी पण लागत्या आणि छान लागत्या. आणि नंतर ही संपली की आणि 2-3 किलोची असाच मसाला करायचा आणि मिक्स करून ठेवायची. तर बघा गाईज, वाटत्या का जुनी चटणी आहे असं वाटत्या का बघा, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये कशी वाटत्या. तर माझा आयडिया तुम्हाला कसा वाटला जुन्या चटणीला नवीन करायचा, आणि ते आपल्या रोजच्या वापरात घेऊन चटणीचा चांगला उपयोग करायचा, टाकायचं नाही. एवढं महाग असतंय, मसाला किती महाग असतोय, 5-5 10-10 हजार रुपये चटणीला आपण खर्चतो. आणि मग चटणी आपल्याला जुनी झाली की असं वाटतं की नको खायला, चव लागत नाही. पण याला म्हणजे चवदार व्हायसाठी आपण अद्रक, लसूण आणि कांदा असं बारीक वाटून घेऊन असं मिक्स केले ना, तर आणि नवीन चटणीसारखीच चव येणार. तर चटणी कशी वाटली काकूला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे कसा वाटला माझा आयडिया. मी आपली माझा माझा आयडिया मी वापरत असते, म्हणजे आयडिया काय तर करायचा. आणि आपलं जे खाद्यपदार्थ आहे, म्हणजे रात्रीचा स्वयंपाक असू द्या या असं काहीतरी चटणी असू द्या या जुन्या डाळी असू द्या, त्याला कशा वाळवायचं, त्याला रोजच्या वापरण्यात कशा घ्यायच्या आणि जुन्या डाळी कडधान्य कसं त्याचा वापर करून लवकरात लवकर संपून नवीन आपल्याला आणता येईल हे बघायचं, न नाश होता न टाकता. तर माझा असा आयडिया असतोय आणि मी अशा आयडिया काय ना काय करत राहते. तर चला आता ही भरण्या भरती, आता ही बरणी दोन भरण्या भरणार. पळीनंच टाकायचं, पण आता म्हणलं टाकायचा, हात भरलाय तर ह्यानंच टाकूया.